Hotel Sawai Malhar family restaurant bar व banquet hall, AC non AC, अस्सल मराठमोळं, ग्राहकांच्या पसंतीस पडलेलं मुंबई नाशिक महामार्गावरील एकमेव ठिकाण. लग्न समारंभ, साखरपुडा, वाढदिवस, सेवानिवृत्ती तसेच विविध कार्यक्रमांसाठी उत्तम ठिकाण हॉटेल सवाई मल्हार आणि सवाई बँक्वेट हॉल. चवीचा शोध इथेच संपतो. नमस्कार, मी संजय भालेराव, शहापूर गझालीत आपले स्वागत आहे. 8 नोव्हेंबर जन्मदिन आणि 2 मे स्मृतिदिन हे 2 दिवस सोडून राघोजी भांगरे दुर्लक्षित. शासनाच्या उदासीन धोरणामुळे आद्य क्रांतिकारक राघोजी भांगरे यांच्या समाधीस्थळाची दुरावस्था. आमदार दौलत दरोडांनी तरी आदिवासींच्या अस्मितेकडे लक्ष घालावे. राघोजी भांगरे यांची शहापूर तालुक्यातील त्यांच्या उमरई गावातील समाधीस्थळाची अत्यंत दुरवस्था झाली आहे. याकडे सरकार सातत्याने दुर्लक्ष करत असून शासनाला फक्त आद्य क्रांतिकारक राघोजी भांगरे 8 नोव्हेंबर जन्मदिन आणि 2 मे स्मृतिदिन या दोनच दिवशी त्यांची आठवण येते. बाकी 363 दिवस त्यांना जाणीवपूर्वक विसरतोय का, असा सवाल Republican Party of India Secular या पक्षाचे शहापूर तालुका युवा अध्यक्ष विकास वाडविंदे यांनी शासनाला केला आहे. इंग्रजांच्या जुलमी सत्तेविरोधात देशव्यापी संघर्ष पुकारणारे आणि सह्याद्रीचा सिंह अशी ओळख असलेले आद्य क्रांतिकारक राघोजी भांगरे यांची शहापूर तालुक्यातील त्यांच्या उमरई गावातील समाधीस्थळाची अत्यंत दुरावस्था झाली आहे. गेल्या अनेक वर्षांपासून या समाधीची किमान डागडुजी तरी शासनाने करावी अशी मागणी येथील स्थानिक आदिवासी समाजाकडून केली जात आहे. मात्र याकडे सरकार सातत्याने दुर्लक्ष करत आहे. आज हे समाधीस्थळ म्हणजे अडगळीचे ठिकाण झाले असून येथे कुत्र्यांचा वावर वाढला आहे. कुत्र्यांनी मोठमोठे खड्डे करून समाधीस्थळाची अत्यंत दुरवस्था झाली आहे. शहापूर तालुका हा ठाणे जिल्ह्यातील 100% पेसा अधिनियमाअंतर्गत येणारा अनुसूचित क्षेत्र आहे. त्यामुळे येथे आमदार, सभापती, सरपंच अशी सर्व राजकीय पदे 100% आदिवासी समाजासाठी आरक्षित आहेत. हा तालुका डोंगरदऱ्या, नद्या, धरणे, समृद्ध जैवविविधता आणि आदिवासी संस्कृती परंपरेने नटलेला आहे. मात्र याच आदिवासी बहुल जिल्ह्यातील आदिवासी नागरिकांच्या हक्कासाठी इंग्रजांविरोधात लढा देणारे आद्य क्रांतिकारक राघोजी भांगरे यांच्या समाधी स्थळाकडे मात्र सरकार आणि स्थानिक प्रशासनाकडून गेल्या अनेक वर्षांपासून सातत्याने दुर्लक्ष करण्यात आल्याने समाधी स्थळाची पुरती दुरावस्था झाली असून फक्त काही खडक या ठिकाणी समाधी स्थळाच्या ठिकाणी शिल्लक राहिले आहेत. याबाबत स्थानिक आमदार दौलत दरोडा यांनी याकडे लक्ष केंद्रित करावे आणि आद्य क्रांतिकारक राघोजी भांगरे यांच्या समाधीची झालेली दुरावस्था लवकरात लवकर चांगली सुसज्ज करावी अशी मागणी बहुजन वर्गाकडून केली जात आहे. ताज्या घडामोडींसाठी पाहत राहा शहापूर गझाली. धन्यवाद.